नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank मार्फत तब्बल 118 पदांची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 2 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या वॅकन्सी मार्फत शिपाई, लिपिक ही पदे भरली जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Bhandara district central cooperative bank मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे. तब्बल 118 पद सरळ सेवा भरतीद्वारे या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने www.bhandaradccb.com किंवा www.bhandaradccb.in या संकेतस्थळामार्फत 24 जुलै 2024 पासून 2 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही वेबसाईटवरती जाऊन बघू शकणार आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये लिपिक पदाची 99 जागा तर शिपाई पदाच्या 19 जागा भरल्या जाणार आहे. त्याचं वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी या ठिकाणी सामाजिक व समांतर आरक्षण, महिला आरक्षण, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग उमेदवारांसाठी रिझर्वेशनचं कसं प्रोव्हिजन असणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. अर्ज भरतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण आली तर तुम्ही दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती बँकेशी संपर्क करू शकणार आहे. यामध्ये अर्ज भरताना तुम्हाला तुमचा email ID, mobile number, Aadhaar card क्रमांक अचूकतेने देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर थ्रू बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर वरील पदांसाठी कोणत्या प्रकारची शैक्षणिक अर्हता असणार ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. लिपिक या पदाच्या 99 जागा भरल्या जाणार आहेत. त्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि MSCITचं सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 21 ते 40च्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र मागासवर्गीय उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. शिपाई या पदाच्या 19 जागा असणार आहेत, ज्यासाठी 10वी पास तुमचं असणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय 18 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी 45 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज करतेवेळी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे 23 july 2024 पर्यंत तुमची शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा फुलफिल असणं आवश्यक असणार आहे.
पूर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर निवड झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचं जे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ते सादर करणं आवश्यक असणार आहे. निवड झाल्यानंतर भंडारा जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे. नियुक्तीच्या ठिकाणी उमेदवारांनी 10 दिवसाच्या आत रुजू होणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लिपिक आणि शिपाई या पदांसाठी वेतन श्रेणी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. निवड कार्यपद्धतीमध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. 90 मार्क्सची हा तुमची ऑनलाईन परीक्षा असणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. दिलेल्या टॉपिकमधनं तुमचे हे प्रश्न असणार आहे. ऑनलाईन परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. त्यासाठी टाइम टू टाइम तुम्हाला वेबसाईट चेक करायची आहे. कागदपत्र पडताळणीनंतर तुम्हाला एकाच तीन पद्धतीने मुलाखतीसाठी देखील या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. मुलाखत तुमची 10 मार्काची असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मुलाखतीचे 10 मार्क आणि ऑनलाईन परीक्षेचे 90 मार्क असे टोटल 100 गुणांपैकी तुमची या ठिकाणी अंतिम निवड सूची तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे. नियुक्तीमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सुरुवातीच्या काळात एका वर्षासाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल, सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारण लोकांसाठी 885 रुपये तर बाकीचे जे राखीव प्रवर्गातील लोक आहेत त्यांच्यासाठी 767 इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे, म्हणजे भरू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो ऑनलाईन परीक्षा संदर्भात उमेदवारांना काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही देणार आहे ती या ठिकाणी बरोबर असलेली इन्फॉर्मेशन द्यायची आहे. यानंतर उमेदवारांना मराठी व इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. जर मित्रांनो तुमची शैक्षणिक अर्हता पूर्ण असेल तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.bhandaradccb.com किंवा www.bhandaradccb.in या अधिकृत संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुमचे जे संपूर्ण डिटेल्स आहे, यामध्ये ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, हे संपूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर काही सविस्तर सूचना आहेत, त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये 2 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. त्यानंतर फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, आधार कार्ड असेल, त्याची साईज किती असली पाहिजे, ते कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो संकेतस्थळावरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण करताना संपूर्ण डिटेल तुम्हाला अचूक भरायचे आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला ईमेल ॲड्रेसवरती किंवा मोबाईलवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले आहे म्हणजे फोटोग्राफ असेल, यानंतर सिग्नेचर असेल, ते तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी अपलोड करून तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमची फी पे करून अप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो प्रिंट करून तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे 2 ऑगस्ट 2024 पर्यंत तुमचं अप्लिकेशन जे आहे ते पूर्ण करायचं आहे. यामध्ये जे राखीव उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीच्या वेळेस बँकेच्या सेवेमध्ये रुजू होण्यापूर्वी त्या प्रवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.